मी पर्वत आहे. मी शांत, स्थिर, कठीणही आहे आणि कठोरही. पण या कठोरतेखाली एक हळवं मन आहे. अनादी काळापासून मी इथे आहे, तुमचं रक्षण करत, तुम्हाला जीवन देत. तुमच्या सभोवतालच्या सृष्टीत मी हिमालय, सह्याद्री, ॲल्प्स, अँडीज अशा विविध नावांनी आहे. पण प्रत्येक पर्वतरांग त्याच्याशी जोडलेल्या जीवांचा आधार आहे. माझ्या कुशीत तुम्हाला फुलांनी सजवलेले विविध रंग दिसतात, पशुपक्ष्यांचा वावर दिसतो, मोहक सौंदर्य दिसते, आल्हाददायक वातावरण अनुभवता येते. माझ्या कुशीतून उगम पावणाऱ्या नद्या तुमचं जीवन फुलवतात. माझ्या झाडाझुडपांमुळे तुम्हाला प्राणवायू मिळतो. तुमचं अन्न, पाणी आणि ऊर्जा सगळ्यांचा स्रोत मीच. माझ्या सजीव सृष्टीत तुम्हाला शांती मिळते, ऊर्जा मिळते. माझं असणं म्हणजे तुमचं जगणं. पण मी फक्त तुमच्यासाठी, मानवासाठी महत्त्वाचा आहे असं नाही. माझ्या अंगाखांद्यांवर प्राणी, पशु, पक्षी, कीटक, झाडं, फुलं असे सर्व सजीव नांदतात. माझे रक्षण फक्त मीच करतो असे नाही, माझ्या कुशीत राहणारे लोकही ही जबाबदारी पार पाडतात. जगभरातील पर्वतरांगांवर अनेक लोक आपल्या परंपरा आणि श्रद्धा जपत पर्वतांचे सन्मानाने संगोपन करतात शांततेत.
पर्वतांवर अनेक अभेद्य किल्ले उभारले गेले, जे शतकानुशतकं तत्कालीन राजसत्तेचे आणि शौर्याचे प्रतीक बनले. सह्याद्रीतील किल्ले हे याचे उत्तम उदाहरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याच पर्वतरांगांमध्ये आपले स्वराज्य उभारले. माझी उंची तुम्हाला नेहमीच प्रेरणा देते. तुम्ही नेहमी विचारता, जगातील सर्वोच्च एव्हरेस्ट किती उंच आहे? ती उंची माझ्या अमर्याद सामर्थ्याची, आव्हानाची ओळख आहे. त्यामुळे माझे आकर्षण वाढते आहे, तशी माझी वेदनाही वाढत आहे. माझ्या अंगाखांद्यांवरील तुम्ही जे जंगलं तोडता, खाणकाम करता, त्याचा परिणाम माझ्या शिखरापर्यंत पोहोचतो. प्लास्टिक, कचरा यामुळे माझ्या सजीव सृष्टीचा ऱ्हास होत आहे. हिमालयाचे ग्लेशियर्स वितळत आहेत. सह्याद्रीची हिरवाई कमी होत आहे. जिथे स्वच्छ पवित्र नद्यांचा उगम व्हायचा, तिथे आता प्रदूषणाचा महापूर आहे. तुम्ही हे सगळं थांबवलं नाही तर माझ्या वेदना सगळ्यांचं जगणं कठीण करून टाकतील. तुमचं जीवन फुलवण्यासाठी मी स्वतःचं जीवन उधळून टाकतो आहे. निर्धार करा. पर्वत संवर्धनासाठी हात पुढे करा. तुमच्या गावाजवळच्या टेकड्यांवर जा, मला भेटा, माझ्या कुशीतून निसर्गाचं गुपित जाणून घ्या, पण त्याचबरोबर माझ्यावरचा कचरा उचलून न्या, माझं रक्षण करा. आंतरराष्ट्रीय पर्वत दिन ही फक्त एक तारीख नाही, ही पर्वतांच्या अस्तित्वाचा लढा आहे. मी तुम्हाला विनंती करतो, मला वाचवा, कारण मी आहे म्हणून तुम्ही जगू शकता.
चला, पर्वतांना वाचवूया, पर्वतांना जिवंत ठेवूया.